नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art and Vlogs. घरामध्ये सगळीकडे अंधार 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 आहे, त्यामुळे अशा लाईट लावून तुमच्याशी बोलावं लागतं, कारण क्लॅरिटी जर आली पाहिजे की नाही म्हणून. तर मी इकडे लाईट लावला आहे समोरचा आणि मी तुमच्याशी बात बोलते. ॲक्च्युली झाले काय माहिती आहे का, आम्ही थांब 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 आमचं ना खूप दिवसानंतर मी आज ब्लॉग बनवायला घेतला आहे, कारण शेड्यूल पूर्ण चेंज झालं आहे. दोन्ही मुलांच्या शाळा चालू झाल्यात, त्यामुळं त्यांना सोडणं आणणं, त्यांना ट्युशनला सोडणं आणणं हा सगळा गोंधळ चालला आहे. निशांकला काही मी ट्युशन लावलेलं नाही आणि इतक्यात काय त्याला लावणार पण नाही. बऱ्यापैकी त्याला आपण अभ्यास घेऊ शकतो. पण निधीचा ट्युशन आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या माझं काम आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी, त्यामुळे तिचा अभ्यास घेणं पॉसिबल होत नाही. आणि ट्युशनला गेल्यामुळं थोडंफार त्यांना जास्त शिकवलं शिकवलं जातं. निशांक पराक्रमी आहे, ते खाली जास्त शिकवलं जातं, त्यामुळे त्यांना त्याचा फायदा होतो. थांब ना थांब ना, त्याला व्हिडिओ द्यायचा आहे. सो त्यामुळे आम्ही निधीला ट्युशन्स लावलेत आणि निशांकला काय अजून लावलेलं नाही. निधी फोर्थला आहे, त्यामुळे तिला ट्युशन लावलेत. सो असं सगळं आहे. आणि <laughs> आत्ता व्हिडिओ न बनवण्याचं कारण म्हणजे खूप दिवस झाले ते माझं कामातच वेळ जातो आहे आणि मला व्हिडिओ बनवायला पण आणि शूट करायला पण वेळ नाही मिळत आणि जे झालेले व्हिडिओ आहेत ते एडिट करायला पण वेळ नाही मिळत, कारण सकाळी लवकर उठावं लागतं, त्यामुळे दुपारी झोपण्याची इच्छा होते आणि एवढं थकायला होतं. जवळजवळ माझ्या सकाळी साडे अकरा ते बारापर्यंत सात ते आठ फेऱ्या होतात, खाली उतरा वर चला, खाली उतरा आणि वर या, असं म्हणजे नुसत्या फेऱ्या मारून मारून चालून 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 थकते. त्यात हे पोरगं आगाव शाळेतून आले का त्याला भरवणं, मग त्याला झोपवणं, मग ते अशा गोष्टी, मग त्याला झोपवायला गेलं की मलाही झोप लागते, असा सगळा गोंधळ आहे. त्यामुळं आम्ही झोपा काढतोय म्हणून आपला व्हिडिओ होत नाही. ते आमच्या झाडांना, आता तुम्ही म्हणाल एवढा पाऊस पडतोय तरी तू झाडांना पाणी का घालते? दाखवते का घालते. देते दे देते दे, हळू सांडेल.
मी मी झाडाला आम्ही दोघं पाणी घालूया.
हम्म, झाडाला पाणी घालूया, चला. बाहेर तुफान पाऊस पडतोय, पण आम्ही इकडे वरती शेड घातले ना, त्यामुळे आमच्या झाडांना पाणी लागत नाही, त्यामुळे पाणी घालावंच लागणार आहे.
आणि अजून कुठे झाली?
ऑरेंज कलरचा गुलाब आहे.
आई, विचार घालू काय?
नको नको,
आई घातलं.
ह्यांना घाल, ह्यांना घाल, ह्याला घाल.
आजी पाणी नाही आलं. आजी पाणी नाही माझ्याकडे.
मग राहू दे, राहू दे, ये.
आजी पाणी.
बस झालं तेवढं. बोलली मी, मी काय बोलले? नको पसारा करू निशांक, नको रे राजा. कशाला करतो? तूच भरायचा नंतर, मी नाही भरणार. काय अय निशांक, तूच भरायचा बघ मग. तर मंडळी आज आहे नेक्स्ट डे. काल ब्लॉग तर चालू केला पण पुढे काही शूट करायला मिळालं नाही, कारण निशांकला आणायचं होतं, त्यानंतर त्याला भरवून त्याला झोपवायचं होतं. आजकाल बिझी शेड्यूल झालं आहे, खरंच खूप दमायला होतं आणि थकायला होतं, आणि थकल्यामुळं दुपारी कधी झोप लागते ते कळत नाही. तुम्हाला माहिती आहे गावाकडच्या बायका काय म्हणतात, किंवा गावाकडच्या तर बाकीचे सोडा, माझ्या आई आई स्वतःची माझी आई मला काय म्हणते, तुम्हाला काय शहरात बसून फक्त जेवण पाणी करून पोरं सांभाळायला होत नाही, आम्ही पोरं सांभाळून शेताकडे जात होतो. आता मला सांगा, तुमच्यापैकी म्हणजे जे माझे माझ्या वयाचे आहेत, नाईन्टीज नाईन्टीजचे आपण मुलं आहोत, आपल्यापैकी किती जणांच्या आई वडील आपल्याला शाळेत सोडायला येत होते? किती वडील किती जणांच्या आई वडील आपल्याला एकत्र बसून अभ्यास घेत होते? किती जणांचे आई वडील आपल्याला म्हणजे भरवत होते? एकदा आपण बसायला लागलो किंवा काय करायला लागलो की आपल्या आपण बसायचो, जेवत होतो, स्वतःच्या हाताने जेवत होतो, स्वतःच्या हाताने सगळ्या गोष्टी करत होतो. शाळेत स्वतःचं दप्तर स्वतःचं आवरून स्वतःचं दप्तर स्वतः घेऊन आपण निघत होतो. आई वडील आपल्याला सोडायला येत नव्हते. प्लस दुसरी गोष्ट म्हणजे बाकीच्या ज्या गोष्टी ज्या आहेत त्या स्वतः स्वतः करत होतो आपण, आई वडिलांच्यावरती अवलंबून नव्हतो. पण ह्या मुलांचं काय करायचं, <laughs> ह्यांचं काय करायचं? ह्यांच्या सेफ्टीसाठी म्हणा आपल्याला सोडायला जायला लागतं, आणायला जायला लागतं. आणि बाकी सगळ्या गोष्टी शहरात राहतोय त्यामुळं घरात तेवढं काम पाहिजे. आता ते काम करून घरातली जेवण पाणी करायचं असतं, त्यानंतर धुणं भांडी काय असतील ती सगळी करायची असतात, प्लस आपलं स्वतःचं काम पण करायचं आहे.
पाणी दे ना. आई पाणी पाणी आई पाणी पाणी
कारण स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं झालं तरी बाकी सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी ठीक आहेत, फक्त घरात मुलं सांभाळणं, धुणं भांडी करणं किंवा जेवण करणं एवढ्यावर न राहता स्वतःचं एक वेगळं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी किंवा स्वतःची एक नवीन ओळख निर्माण करण्यासाठी सतत बाईला झगडावं लागतं. मलाही झगडावं लागतं, नाही असं नाही. माझ्या काही प्रत्येक गोष्ट माझ्या हातात मिळते असं नाही. पण सांगायचा उद्देश इतकाच की सगळ्यांना असं वाटतं की शहरातल्या बायकांना कामं नसतात, पण प्रत्यक्षात त्या बायकांना किती कामं असतात शहरातल्या बायकांना ते त्यांनाच माहिती. आत्ता सकाळी उठून मी भांडी म्हणजे म माझं सगळं आवरलं होतं, झाडू मारला होता, फरशी पुसून घेतली होती, घर एकदम स्वच्छ नीट नेटकं केलं होतं. का व्यवस्थित असावं, कारण नवरा सारखं टोमणं देत राहतो, घरात राह एवढं घर मोठं आहे पण नीटनेटकं ठेवत नाही, साफसफाई ठेवत नाही. आता मला सांगा, साफसफाई ठेवणं आणि तो पसारा, मुलांनी केलेला पसारा आवरण्यामध्ये किती फरक आहे. बरं असो, त्यांना काय बोलायचे ते बोलणार, किती आपण काहीही केलं तर नवरे मंडळी बोलणारच बोलणार. पण आता तुम्हाला मला एक गोष्ट दाखवायची आहे. सकाळी मी एवढं सगळं आवरलं होतं, म्हणजे फरशी पुसून झाडू मारून सगळं क्लीन केलं होतं आणि माझ्या मुलाला सुट्टी आहे आणि त्यांना अवस्था काय केली घराची ती दाखवायची. तर बघा, आमचे पराक्रम असे चालू असतात. आम्ही काही घेतो. हा माझा योगा मॅट आहे, तो असा घेऊन आम्ही पसरतो. इकडे हे सोफ्यावरती हे असं टाकलेलं आहे, हा त्याचा टॉवेल असा अस्ताव्यस्त पडला आहे, हे हे पसारा असा पडला आहे, असा पडला आहे, असा पडले, असं पडलं आहे आणि हे शाळेला जायला तयार होतं आहे. असं सगळं घर पसाराच पसारा झाला आहे. आता ह्या असल्या कार्टूनांना कसं सांभाळायचं मला सांगा. हे बघ,
कमेंट करू.
हां, तुमच्याकडे पण अशी कार्टून आहेत आहेत का आहेत? मग असं सगळं असताना एकतर त्यांना खेळायला नाही देणं, त्यांच्या मर्जीनं त्यांना राहायला नाही देणं, मग त्यांची चिडचिड होत राहते. मग ते सतत टी व्ही किंवा मोबाईल घेऊन बसतात. मग हे असा पसारा केलेला बरा ना, टी व्ही आणि मोबाईल सतत देण्यापेक्षा हा पसारा केलेला बरा. काय पसारा करायचा तो कर, काय खेळायचं ते खेळ, आणि नंतर मग आहेच आई आवरायला. अजून एक काम बाईचं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art and Vlogs. तुम्ही म्हणत असाल आज अशी मस्त नटून तुटून कशी आहेत. आज आहेत आषाढी एकादशी. मला माहिती आहे व्हिडिओ लेट येतात माझे, पण आषाढी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आता देते. आधीही दिले असतील, तुम्ही बघितले असतील तर माझ्या जे मिनी ब्लॉग असतात त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की मी तुम्हाला तुम्हाला ऑलरेडी शुभेच्छा दिलेल्या आहेत. पण हा ब्लॉग मी बनवते त्यानिमित्तानं म्हटलं चला तुमच्याशी पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देऊया. तर आमचा हा डॉगी बघा, हा ओरिजिनल नाही आहे, डुप्लिकेट आहे <laughs> म्हणून तिथे बसलेला आहे, पण तो दिसताना खूप क्यूट आणि ओरिजिनल वाटतं की नाही, म्हणून तिथे आहे. चला मी मस्त तयार बियार झाले, मस्त साडी नेसले. आज आषाढी एकादशी आहे, म्हटलं चला त्यानिमित्तानं थोडंसं तयार व्हावं, पॅम्पर करावं स्वतःला.
आणि आज आहोंचा उपवास आहे, सो त्यानिमित्तानं आम्हाला एका खिचडी बनवायची आहे. आणि आता मुलांच्या तयारी करते आणि मग मग पुढे ब्लॉग कंटिन्यू करू.
नाही नाही. आहे म्हणजे एकत्र करता असं.
आमच्याकडे चंदनाचा टिका नव्हता, त्यामुळे आम्ही हळदीचा टिका लावते, हळदीचा येलो.
हम्म.
थांबा बाय.
हं, चालतंय चालतंय.
आणि माझा पांडुरंग बघा.
हो हो, तुमच्याकडे येऊन भेटायला पण सांग. हं, हं, हो ठीक आहे. हो चल.
थांब, नाही लागत टोपीला, मी लावते ना बाळा,
टोपीला लावताय, लेवीला लावताय.
नाही लागत बाळा.
अं, मी बोललो त्यांच्याशी.
आम्ही
थांब
हा, ते तुम्ही जाऊन भेटा त्यांना, ते आहेत घरी.
आम्ही घर उमे
थांबा
आणि काय करा, अं, त्यांना सांगितलं ते खुर्च्यांचा प्रॉब्लेम आहे, खुर्च्या काय तीन मोडल्या दोन तीन ते परत.
घर हाय कर.
हा, आणि मंडप ते हे करतात
हाय, काय लावलं तुला?
दाखव तुझा फोटो, दाखव माझं, दाखव दाखव.
थांब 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 थांब, जवळ येऊ नको. हां, काय लावलं तुला निशू?
टिक्का
टिक्का लावला. कोणत्या कलरचा लावला?
आले.
ऑरेंज नाही लावला, येल्लो कलरचा लावला.
हं? लाले चला
दुसरं काय, ते कसं बड्डे असेल काय
थांब थांब थांब.
थांब
असेल तर सोसायटीमध्ये करतात ना लोक, वापरणार टेरेस तर. आणि तुम्ही आमच्या साईडचा टेरेस सरळ वापरा, एका साईडचा.
थांब ना,
आणि एका साईडला तुम्हाला ना तिकडे बिल्डिंगला टॉवर आहे, टॉवर,
थांब रे,
थांबले
त्या टॉवरला टॉवर कडे नका लावू
हालू नको बाबा.
आले पट्टू आले.
घालू. लाईटी तुमचं बरोबर बसते, शेरावायला लागते. एका साईडला चौकोन आणि मंडप घालणार ना सांगा, तर भिंती भिंती वेगवेगळ्या ठोकून नको मंडप घालू.
आ झालं
हा,
इकडे फोटो काढे.
आम्ही घर उमे, आम्ही घर उमे.
ठोकू नका मंडपाला, नाही तर लिकेज झालं ना तक्रार नको.
चलो.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
असं टाळ वाजव, इकडे कर.
स्वामी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा स्वामी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद.
तर एकादशीनंतर आम्ही गुरुपौर्णिमेला गेलो होतो, ते म्हणजे दत्त मंदिरामध्ये. आणि त्यानंतर मग पुढे मी काही जास्त शूट केलं नाही. तिथे प्रसाद घेतला, थोडंसं मंदिरामध्ये बसलो वगैरे, तिथे आराधना केली आणि नंतर मग प्रसाद घेऊन आम्ही घरी निघालो. त्यानंतर पुढे काही शूट केलं नाही. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.